घेरदार परकर पोलकं जे दाखवलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे कटिंग करायचं असेल तर मैत्रिणींनो इथे बघा 2.5 मीटर मी अस्तर घेतलेले आहे. त्या पद्धतीप्रमाणेच आपण खालचा पण घेर काढायचा आहे. 4 इंच कमीने अस्तर कट करायचं. जेवढी उंची असेल आपली त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. बेल्टसाठी इथे बघा 7 इंच बेल्ट, जेवढी आपली कंबर असेल इथे 26 कंबर आहे त्याच्यामध्ये मी 5 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथे खालचे त्याचे काट वापरणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा भाग कट करायचा. पुढच्या भागासाठी पूर्ण उंची 15 अधिक 1 16 इंच घेतलेले, 5.25 इंच शोल्डर घेतलेले आहे, 5.25 इंच मुंडा खोली घेतलेली आहे आणि छातीचा चौथा भाग टाकायचा. त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. कंबर पण आपली ज्याचा चौथा भाग घ्यायचा, 1 इंच टक्कसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. पाठीमागच्या मुंड्याचा आकार 1.5 इंचावरून द्यायचा, पुढच्या मुंड्याचा आकार आपण 1 इंचावरून द्यायचा आणि अशा पद्धतीप्रमाणे हे ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आता इकडे बघा फक्त अर्धा इंच वरती घ्यायचं आणि खालचे काट वापर आपण पुढच्या ब्लाऊजला वापरणार आहोत.